सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. आयोगाने सरकारला गट व गणांची फेररचना करण्याचे आदेश देण्यात आले. शिरोळ तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट आणि 14 पंचायत समिती गण आहेत. नव्या रचनेप्रमाणे निवडणूक झाल्यास तालुक्यात 8 जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गण अशी सदस्य संख्या होणार आहे. शिरोळ तालुक्यात दानोळी, उदगाव, नांदणी, शिरोळ, आलास, दत्तवाड, अब्दुललाट असे 7 जिल्हा परिषद गट आहेत. 7 वर्षापूर्वी शिरोळ येथे नगरपालिका स्थापन झाल्यानं शिरोळ गट रद्द होऊन याच मतदारसंघातील अकिवाट हा मतदारसंघ पुढे येणार आहे. अकिवाट या नवीन मतदारसंघाला अकिवाट व तेरवाड असे 2 गण असणार आहेत. तर शासनाने वाढीव संख्या गृहीत धरून केलेल्या पुनर्रचनेत यड्राव हा नवा मतदारसंघ निर्माण करण्यात आला होता. याला यड्राव व चिपरी असे 2 गण तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर पूर्वीचा सैनिक टाकळी व टाकवडे गण रद्द करून नव्यानं तेरवाड, हेरवाड, शिरढोण, चिपरी, धरणगुत्ती असे 5 गण नव्याने तयार करण्यात आले आहेत. 20 मार्च 2022 साली जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या काउन्सिलची मुदत संपली आहे. गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद व पंचायत समितीवर प्रशासक राज्य आहे. गेल्या 3 वर्षापासून या निवडणुका कधी होणार याकडे इच्छुकांबरोबरच नागरिकांचेही डोळे लागून राहिले होते. अखेर कोर्टानं निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका यांच्या निवडणुका आता होणार आहेत. यासाठी शिरोळ तालुक्यात इच्छुकांकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.